हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या शनिवार 31 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी चिकूसाठी दूध गरम करून किचनमधून जाऊ लागते, पण तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार, तर यश तिला सावरतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. पुढील काही क्षणात ते एकमेकाला सावरतात. कावेरी यशला thank you म्हणते आणि तेथून निघून जाते. तर मा या अजूनही खूप टेन्शनमध्ये असतात. आपल्याबरोबर काय काय घडलं, पोलीस स्टेशनमध्ये ती बाई काय म्हणाली, पौर्णिमाने सगळं मान्य केलं, माफी मागितली, हे सगळं माला आठवतं. तर घरातील सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं की आज माने काहीही खाल्लेलं नाहीये, त्या आल्यापासून कोणाशी काहीच बोललेला नाहीये. निशा ही यशला याबद्दल सांगते. यश तेथे येतो, तर कावेरी ही माला समजवायला जाते. तर ती माला मा अशी हाक मारते. मा म्हणते, मला मा म्हणण्याचा हक्क मी तुला दिलेला नाहीये. कावेरी म्हणते, मला फक्त तुमच्याशी. तर मा तिला उत्तर देते, हा आमच्या घरचा प्रश्न आहे, आम्ही आमचं पाहून घेऊ, तुला काहीही बोलायची गरज नाहीये. हे ऐकून कावेरीला खूप वाईट वाटतं. मा तिला गप्प बसायला सांगते. कावेरी मागे येते आणि यशला म्हणते की तुम्ही माला समजावून सांगा. तर यश म्हणतो, मी माला चांगलं ओळखतो, ती आणखीन चिडेल, काहीच ऐकून घेणार नाही. तर कावेरी त्याला समजावून सांगते, ज्यावेळेस माणूस हा डिस्टर्ब असतो ना, त्यावेळेस त्याला आपल्या माणसाची खूप गरज असते. तुम्ही जाऊन माशी बोला आणि त्यांना समजावून सांगा, पौर्णिमा काकूने जे काही केलं ते मला धडा शिकवण्यासाठी केलं, मला एवढा त्रास होईल हे त्यांच्या विश्वासात सुद्धा नव्हतं. तेव्हा यश हा माजवळ जातो आणि माला समजावून सांगतो, तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, जेवून घे. तर मा म्हणते, मला एकटी सोडा, उगाचच पुन्हा पुन्हा तोच विषय काढू नका, मला अन्नाचा अपमान करायला लावू नका. तेव्हा यश हा माला समजावून सांगतो, ठीक आहे, जर तू जेवण करणार नसशील तर आम्ही कुणीही जेवण करणार नाही. हे ऐकून मा जेवण करायला तयार होते आणि म्हणते, ठीक आहे. तेव्हा कुठे सगळ्यांना बरं वाटतं. मा ही सर्वांबरोबर हॉलमध्ये येते, तर तेथे पौर्णिमा ही चक्क देवासमोर स्वतःला थोबाडीत मारून घेत असते, ढसाढसा रडत असते आणि देवाला म्हणते की मला माफ कर, मला माहीत नव्हतं की इतका मोठा मनस्ताप वहिनींना सहन करावा लागेल. तेवढ्यात वहिनीला पाहून, माला पाहून पौर्णिमा तिच्या समोर जाते आणि हात जोडून माफी मागते की वहिनी मला माफ करा, मला असा कोणताही काही करायचं नव्हतं. तेव्हा यश हा माला समजावून सांगतो की पौर्णिमा काकूला माफ कर, मागील 30 वर्षांपासून ती या घरात आहे, आजपर्यंत ती कधीशी वागली आहे का, तिची ही पहिली चूक होती असं म्हणून तिला माफ कर. तेव्हा मा ही यासाठी तयार होते आणि पौर्णिमाला म्हणते, तू हे सगळं का केलंस? पौर्णिमा सांगते, कावेरीला धडा शिकवण्यासाठी. मा चिडून म्हणते, कावेरीला धडा शिकवण्याच्या नादात तू आपल्या कुटुंबाची इज्जत चव्हाट्यावर मांडली, मला तुरुंगात जावं लागलं, किती त्रास सहन करावा लागला, एवढ्या वेळेस तुला माफ करते, पण जर यानंतर तू अशी चूक केली तर त्याचे परिणाम काय होतील हे तुला माहिती आहे.
असं म्हणून माही सर्वांना जेवणाच्या टेबलवर यायला सांगते. सगळेजण तेथून निघून जातात. कावेरी यशला thank you म्हणते. यमुना पौर्णिमाला म्हणते, काय मग तू तर खूप हुशार काय मारत होती की माझ्याकडे भारी भारी आयडियाज आहेत, आयडिया उलटली ना, आणि ज्या कावेरीला तू घराबाहेर काढायचा प्रयत्न केला त्याच कावेरीमुळे आज तू या घरात आहे, नाहीतर तूच घराबाहेर गेली असती. ती मुलगी गावंढळ नाहीये, खूप स्मार्ट आहे, हे तू लक्षात ठेव. ही गोष्ट पौर्णिमालाही पटते. सगळेजण हे जेवत असतात तेव्हा विद्या ही कावेरीचं ताट घेऊन तिच्या रूममध्ये जाऊ लागते, तर यश तिला थांबवतो आणि माला म्हणतो की आपण घरातील पाहुण्यांना सुद्धा रूममध्ये जेवण देत नाही, मग त्यांच्याबरोबर आपण असं का करतोय, त्या तर आपल्या घरातील सून आहेत ना. तेव्हा मा यासाठी तयार होते आणि म्हणते, हो विद्या, जा तिला बोलून आण. तेव्हा कावेरी ही जेवायला तेथे येते. मा तिला म्हणते, आजपासून तू आमच्याबरोबर जेवू शकतेस. कावेरीला खूप आनंद होतो आणि ती माच्या पाया पडू लागते. तर मा तिला थांबवते आणि सांगते की तू आमच्याबरोबर जेवू शकतेस, परंतु तू या घरची सून आहेस, उदयची बायको आहे, हे नाईलाजाने मी मान्य केलंय. मी तुला मनाने या घरची सून कधीही मानणार नाही. हे ऐकून कावेरी आणि घरातील सर्वांना खूप वाईट वाटतं. थोड्या वेळानंतर यश हा त्याच्या मित्राला फोन करून सांगतो की आज घरात काय घडलं, पौर्णिमा काकूने काय काय केलं आणि कावेरीच्या सांगण्यावरूनच माही सुटली आणि पौर्णिमा काकूला सुद्धा माफी मिळाली. तेव्हा सनी म्हणतो, ती मुलगी खूप स्मार्ट आहे, एक दिवस तुला स्वतःच्या प्रेमात पाडेल. पण यशला हे पटत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मा ही चिकूला देवासमोर घेऊन बसलेली असते, त्याला देवबाप्पा करायचं शिकवते. हे पाहून विद्या आणि कावेरीला खूप आनंद होतो. तेवढ्यात यश तेथे येतो आणि माला सांगतो की सराफाची माणसं येणार आहेत, तुझं पेंडेंट रिपेअर करायचंय ना. मा हो म्हणते आणि यशकडे चिकूला देऊन रूममध्ये जाते. तेव्हा यश हा बाळाबरोबर खेळत असतो. कावेरी आणि यश हे एकमेकांशी बोलतात, तर निशा ही यशच्या हातात पेंडेंट आणून देते, पण हे पेंडेंट चिकू घेतो आणि त्याच्या हातून हे पेंडेंट खाली पडतं. पण यशला वाटतं की हे पेंडेंट कावेरीकडेच आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पेंडेंट कावेरीकडे आहे अशी शंका यशला येणार आणि कावेरीला फोनवर बोलताना तो ऐकेल की कावेरीला पैशांची गरज आहे, त्यामुळे कावेरी हे पेंडेंट विकणार आहे अशी शंका त्याला येते. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू कोण झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या शनिवार 31 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी चिकूसाठी दूध गरम करून किचनमधून जाऊ लागते, पण तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार, तर यश तिला सावरतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. पुढील काही क्षणात ते एकमेकाला सावरतात. कावेरी यशला thank you म्हणते आणि तेथून निघून जाते. तर मा या अजूनही खूप टेन्शनमध्ये असतात. आपल्याबरोबर काय काय घडलं, पोलीस स्टेशनमध्ये ती बाई काय म्हणाली, पौर्णिमाने सगळं मान्य केलं, माफी मागितली, हे सगळं माला आठवतं. तर घरातील सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं की आज माने काहीही खाल्लेलं नाहीये, त्या आल्यापासून कोणाशी काहीच बोललेला नाहीये. निशा ही यशला याबद्दल सांगते. यश तेथे येतो. तर कावेरी ही माला समजवायला जाते. तर ती माला मा अशी हाक मारते. मा म्हणते, मला मा म्हणण्याचा हक्क मी तुला दिलेला नाहीये. कावेरी म्हणते, मला फक्त तुमच्याशी. तर मा तिला उत्तर देते, हा आमच्या घरचा प्रश्न आहे, आम्ही आमचं पाहून घेऊ, तुला काहीही बोलायची गरज नाहीये. हे ऐकून कावेरीला खूप वाईट वाटतं. मा तिला गप्प बसायला सांगते. कावेरी मागे येते आणि यशला म्हणते की तुम्ही माला समजावून सांगा. तर यश म्हणतो, मी माला चांगलं ओळखतो, ती आणखीन चिडेल, काहीच ऐकून घेणार नाही. तर कावेरी त्याला समजावून सांगते, ज्यावेळेस माणूस हा डिस्टर्ब असतो ना त्यावेळेस त्याला आपल्या माणसाची खूप गरज असते. तुम्ही जाऊन माशी बोला आणि त्यांना समजावून सांगा, पौर्णिमा काकूने जे काही केलं ते मला धडा शिकवण्यासाठी केलं, मला एवढा त्रास होईल हे त्यांच्या विश्वासात सुद्धा नव्हतं. तेव्हा यश हा माजवळ जातो आणि माला समजावून सांगतो, तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, जेवून घे. तर मा म्हणते, मला एकटी सोडा, उगाचच पुन्हा पुन्हा तोच विषय काढू नका, मला अन्नाचा अपमान करायला लावू नका. तेव्हा यश हा माला समजावून सांगतो, ठीक आहे, जर तू जेवण करणार नसशील तर आम्ही कुणीही जेवण करणार नाही. हे ऐकून मा जेवण करायला तयार होते आणि म्हणते, ठीक आहे. तेव्हा कुठे सगळ्यांना बरं वाटतं. मा ही सर्वांबरोबर हॉलमध्ये येते. तर तेथे पौर्णिमा ही चक्क देवासमोर स्वतःला थोबाडीत मारून घेत असते, ढसाढसा रडत असते आणि देवाला म्हणते की मला माफ कर, मला माहीत नव्हतं की इतका मोठा मनस्ताप वहिनींना सहन करावा लागेल. तेवढ्यात वहिनीला पाहून, माला पाहून पौर्णिमा तिच्या समोर जाते आणि हात जोडून माफी मागते की वहिनी मला माफ करा, मला असा कोणताही काही करायचं नव्हतं. तेव्हा यश हा माला समजावून सांगतो की पौर्णिमा काकूला माफ कर, मागील 30 वर्षांपासून ती या घरात आहे, आजपर्यंत ती कधीशी वागली आहे का, तिची ही पहिली चूक होती असं म्हणून तिला माफ कर. तेव्हा मा ही यासाठी तयार होते आणि पौर्णिमाला म्हणते, तू हे सगळं का केलंस? पौर्णिमा सांगते, कावेरीला धडा शिकवण्यासाठी. मा चिडून म्हणते, कावेरीला धडा शिकवण्याच्या नादात तू आपल्या कुटुंबाची इज्जत चव्हाट्यावर मांडली, मला तुरुंगात जावं लागलं, किती त्रास सहन करावा लागला, एवढ्या वेळेस तुला माफ करते, पण जर यानंतर तू अशी चूक केली तर त्याचे परिणाम काय होतील हे तुला माहिती आहे. असं म्हणून मा ही सर्वांना जेवणाच्या टेबलवर यायला सांगते. सगळेजण तेथून निघून जातात. कावेरी यशला thank you म्हणते. यमुना पौर्णिमाला म्हणते, काय मग तू तर खूप हुशार काय मारत होती की माझ्याकडे भारी भारी आयडियाज आहेत, आयडिया उलटली ना, आणि ज्या कावेरीला तू घराबाहेर काढायचा प्रयत्न केला त्याच कावेरीमुळे आज तू या घरात आहे, नाहीतर तूच घराबाहेर गेली असती. ती मुलगी गावंढळ नाहीये, खूप स्मार्ट आहे, हे तू लक्षात ठेव. ही गोष्ट पौर्णिमालाही पटते. सगळेजण हे जेवत असतात.
तेव्हा विद्या ही कावेरीचं ताट घेऊन तिच्या रूममध्ये जाऊ लागते, तर यश तिला थांबवतो आणि माला म्हणतो की आपण घरातील पाहुण्यांना सुद्धा रूममध्ये जेवण देत नाही, मग त्यांच्याबरोबर आपण असं का करतोय, त्या तर आपल्या घरातील सून आहेत ना. तेव्हा मा यासाठी तयार होते आणि म्हणते, हो विद्या, जा तिला बोलून आण. तेव्हा कावेरी ही जेवायला तेथे येते. मा तिला म्हणते, आजपासून तू आमच्याबरोबर जेवू शकतेस. कावेरीला खूप आनंद होतो आणि ती माच्या पाया पडू लागते. तर मा तिला थांबवते आणि सांगते की तू आमच्याबरोबर जेवू शकतेस, परंतु तू या घरची सून आहेस, उदयची बायको आहे, हे नाईलाजाने मी मान्य केलंय. मी तुला मनाने या घरची सून कधीही मानणार नाही. हे ऐकून कावेरी आणि घरातील सर्वांना खूप वाईट वाटतं. थोड्या वेळानंतर यश हा त्याच्या मित्राला फोन करून सांगतो की आज घरात काय घडलं, पौर्णिमा काकूने काय काय केलं आणि कावेरीच्या सांगण्यावरूनच माही सुटली आणि पौर्णिमा काकूला सुद्धा माफी मिळाली. तेव्हा सनी म्हणतो, ती मुलगी खूप स्मार्ट आहे, एक दिवस तुला स्वतःच्या प्रेमात पाडेल. पण यशला हे पटत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मा ही चिकूला देवासमोर घेऊन बसलेली असते, त्याला देवबाप्पा करायचं शिकवते. हे पाहून विद्या आणि कावेरीला खूप आनंद होतो. तेवढ्यात यश तेथे येतो आणि माला सांगतो की सराफाची माणसं येणार आहेत, तुझं पेंडेंट रिपेअर करायचंय ना. मा हो म्हणते आणि यशकडे चिकूला देऊन रूममध्ये जाते. तेव्हा यश हा बाळाबरोबर खेळत असतो. कावेरी आणि यश हे एकमेकांशी बोलतात, तर निशा ही यशच्या हातात पेंडेंट आणून देते. पण हे पेंडेंट चिकू घेतो आणि त्याच्या हातून हे पेंडेंट खाली पडतं. पण यशला वाटतं की हे पेंडेंट कावेरीकडेच आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पेंडेंट कावेरीकडे आहे अशी शंका यशला येणार आणि कावेरीला फोनवर बोलताना तो ऐकेल की कावेरीला पैशांची गरज आहे, त्यामुळे कावेरी हे पेंडेंट विकणार आहे अशी शंका त्याला येते. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू कोण झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या शनिवार 31 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. कावेरी चिकूसाठी दूध गरम करून किचनमधून जाऊ लागते, पण तेवढ्यात तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार, तर यश तिला सावरतो आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून जातात. पुढील काही क्षणात ते एकमेकाला सावरतात. कावेरी यशला thank you म्हणते आणि तेथून निघून जाते. तर मा या अजूनही खूप टेन्शनमध्ये असतात. आपल्याबरोबर काय काय घडलं, पोलीस स्टेशनमध्ये ती बाई काय म्हणाली, पौर्णिमाने सगळं मान्य केलं, माफी मागितली, हे सगळं माला आठवतं. तर घरातील सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं की आज माने काहीही खाल्लेलं नाहीये, त्या आल्यापासून कोणाशी काहीच बोललेलं नाहीये. निशा ही यशला याबद्दल सांगते. यश तेथे येतो, तर कावेरी ही माला समजवायला जाते.
तर ती माला मा अशी हाक मारते. मा म्हणते, मला मा म्हणण्याचा हक्क मी तुला दिलेला नाहीये. कावेरी म्हणते, मला फक्त तुमच्याशी. तर मा तिला उत्तर देते, हा आमच्या घरचा प्रश्न आहे, आम्ही आमचं पाहून घेऊ, तुला काहीही बोलायची गरज नाहीये. हे ऐकून कावेरीला खूप वाईट वाटतं. मा तिला गप्प बसायला सांगते. कावेरी मागे येते आणि यशला म्हणते की तुम्ही माला समजावून सांगा. तर यश म्हणतो, मी माला चांगलं ओळखतो, ती आणखीन चिडेल, काहीच ऐकून घेणार नाही. तर कावेरी त्याला समजावून सांगते, ज्यावेळेस माणूस हा डिस्टर्ब असतो ना त्यावेळेस त्याला आपल्या माणसाची खूप गरज असते. तुम्ही जाऊन माशी बोला आणि त्यांना समजावून सांगा, पौर्णिमा काकूने जे काही केलं ते मला धडा शिकवण्यासाठी केलं, मला एवढा त्रास होईल हे त्यांच्या विश्वासात सुद्धा नव्हतं. तेव्हा यश हा माजवळ जातो आणि माला समजावून सांगतो, तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाहीये, जेवून घे. तर मा म्हणते, मला एकटी सोडा, उगाचच पुन्हा पुन्हा तोच विषय काढू नका, मला अन्नाचा अपमान करायला लावू नका. तेव्हा यश हा माला समजावून सांगतो, ठीक आहे, जर तू जेवण करणार नसशील तर आम्ही कुणीही जेवण करणार नाही. हे ऐकून मा जेवण करायला तयार होते आणि म्हणते, ठीक आहे. तेव्हा कुठे सगळ्यांना बरं वाटतं. मा ही सर्वांबरोबर हॉलमध्ये येते तर तेथे पौर्णिमा ही चक्क देवासमोर स्वतःला थोबाडीत मारून घेत असते, ढसाढसा रडत असते आणि देवाला म्हणते की मला माफ कर, मला माहीत नव्हतं की इतका मोठा मनस्ताप वहिनींना सहन करावा लागेल. तेवढ्यात वहिनीला पाहून, माला पाहून पौर्णिमा तिच्या समोर जाते आणि हात जोडून माफी मागते की वहिनी मला माफ करा, मला असा कोणताही काही करायचं नव्हतं. तेव्हा यश हा माला समजावून सांगतो की पौर्णिमा काकूला माफ कर, मागील 30 वर्षांपासून ती या घरात आहे, आजपर्यंत ती कधीशी वागली आहे का? तिची ही पहिली चूक होती असं म्हणून तिला माफ कर. तेव्हा मा ही यासाठी तयार होते आणि पौर्णिमाला म्हणते, तू हे सगळं का केलंस? पौर्णिमा सांगते, कावेरीला धडा शिकवण्यासाठी. मा चिडून म्हणते, कावेरीला धडा शिकवण्याच्या नादात तू आपल्या कुटुंबाची इज्जत चव्हाट्यावर मांडली, मला तुरुंगात जावं लागलं, किती त्रास सहन करावा लागला, एवढ्या वेळेस तुला माफ करते, पण जर यानंतर तू अशी चूक केली तर त्याचे परिणाम काय होतील हे तुला माहिती आहे. असं म्हणून मा ही सर्वांना जेवणाच्या टेबलवर यायला सांगते. सगळेजण तेथून निघून जातात. कावेरी यशला thank you म्हणते. यमुना पौर्णिमाला म्हणते, काय मग तू तर खूप हुशार काय मारत होती की माझ्याकडे भारी भारी आयडियाज आहेत, आयडिया उलटली ना, आणि ज्या कावेरीला तू घराबाहेर काढायचा प्रयत्न केला त्याच कावेरीमुळे आज तू या घरात आहे, नाहीतर तूच घराबाहेर गेली असती. ती मुलगी गावंढळ नाहीये, खूप स्मार्ट आहे, हे तू लक्षात ठेव. ही गोष्ट पौर्णिमालाही पटते. सगळेजण हे जेवत असतात. तेव्हा विद्या ही कावेरीचं ताट घेऊन तिच्या रूममध्ये जाऊ लागते. तर यश तिला थांबवतो आणि माला म्हणतो की आपण घरातील पाहुण्यांना सुद्धा रूममध्ये जेवण देत नाही, मग त्यांच्याबरोबर आपण असं का करतोय? त्या तर आपल्या घरातील सून आहेत ना. तेव्हा मा यासाठी तयार होते आणि म्हणते, हो विद्या, जा तिला बोलून आण.
तेव्हा कावेरी ही जेवायला तेथे येते. मा तिला म्हणते, आजपासून तू आमच्याबरोबर जेवू शकतेस. कावेरीला खूप आनंद होतो आणि ती माच्या पाया पडू लागते. तर मा तिला थांबवते आणि सांगते की तू आमच्याबरोबर जेवू शकतेस, परंतु तू या घरची सून आहेस, उदयची बायको आहे, हे नाईलाजाने मी मान्य केलंय. मी तुला मनाने या घरची सून कधीही मानणार नाही. हे ऐकून कावेरी आणि घरातील सर्वांना खूप वाईट वाटतं. थोड्या वेळानंतर यश हा त्याच्या मित्राला फोन करून सांगतो की आज घरात काय घडलं, पौर्णिमा काकूने काय काय केलं आणि कावेरीच्या सांगण्यावरूनच माही सुटली आणि पौर्णिमा काकूला सुद्धा माफी मिळाली. तेव्हा सनी म्हणतो, ती मुलगी खूप स्मार्ट आहे, एक दिवस तुला स्वतःच्या प्रेमात पाडेल. पण यशला हे पटत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मा ही चिकूला देवासमोर घेऊन बसलेली असते, त्याला देवबाप्पा करायचं शिकवते. हे पाहून विद्या आणि कावेरीला खूप आनंद होतो. तेवढ्यात यश तेथे येतो आणि माला सांगतो की सराफाची माणसं येणार आहेत, तुझं पेंडेंट रिपेअर करायचंय ना. मा हो म्हणते आणि यशकडे चिकूला देऊन रूममध्ये जाते. तेव्हा यश हा बाळाबरोबर खेळत असतो. कावेरी आणि यश हे एकमेकांशी बोलतात. तर निशा ही यशच्या हातात पेंडेंट आणून देते, पण हे पेंडेंट चिकू घेतो आणि त्याच्या हातून हे पेंडेंट खाली पडतं. पण यशला वाटतं की हे पेंडेंट कावेरीकडेच आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पेंडेंट कावेरीकडे आहे अशी शंका यशला येणार आणि कावेरीला फोनवर बोलताना तो ऐकेल की कावेरीला पैशांची गरज आहे, त्यामुळे कावेरी हे पेंडेंट विकणार आहे अशी शंका त्याला येते. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू कोण झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.